नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
क्रीडाशिक्षक किसन सुरवसे यांना आपली माती आपली माणसं संस्थेतर्फे नरवीर राष्ट्रीय क्रीडारत्न पुरस्कार. पोलादपूर तालुक्यातील कांगोरीगड माध्यमिक विद्यालय मोरसडे विद्यालयाचे क्रीडाशिक्षक व कौठाळी, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूरचे सुपुत्र किसन रामा सुरवसे यांचा कापडे येथे आपली माती आपली माणसे कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या हस्ते नरवीर राष्ट्रीय क्रीडारत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. किसन सुरवसे हे कांगोरीगड माध्यमिक विद्यालयाचे क्रीडा प्रमुख तसेच गेली 29 वर्ष तालुका क्रीडा समन्वयक म्हणून काम करणारे व जिल्हा शारीरिक शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. शैक्षणिक क्षेत्राबरोबरच सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातही त्यांचे मोठे योगदान असून त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन आपली माती आपली माणसं पोलादपूर संस्थेच्या प्रेरणेने नरवीर राष्ट्रीय क्रीडारत्न अवॉर्ड 2025 पुरस्कार वरदायिनी माध्यमिक विद्यालय कापडे येथे सन्मानित करण्यात आला. क्रीडाशिक्षक किसन सुरवसे यांनी पोलादपूरसारख्या दुर्गम डोंगराळ भागात ज्ञानदानाचे पवित्र कार्य प्रामाणिकपणे करून विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून नोकरी ही सेवा म्हणून केली. क्रीडा, शिक्षण, सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना यापूर्वी राज्यस्तरीय क्रीडाभूषण पुरस्कार तसेच रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांचा शिवभूमी आदर्श शिक्षक पुरस्कार, कोकण विभाग वसंत स्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार, शिक्षक प्रसारक संस्था संवाद धारवली विभाग संस्थेतर्फे आदर्श शिक्षक व विशेष कामगिरी पुरस्कार, सहयोग प्रतिष्ठान पोलादपूरतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार व ग्रुप ग्राम पंचायत बोरघरतर्फे दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार आदी पुरस्कार त्यांना प्राप्त झाले आहेत. नुकताच त्यांना नरवीर राष्ट्रीय क्रीडारत्न पुरस्कार प्राप्त झाल्याने त्यांचे शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर सर्व कौठाळी ग्रामस्थांतर्फे अभिनंदन करण्यात आले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.